महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कामगार सेनेमध्ये सातारा जिल्ह्यातील माण तालुका समाविष्ट झाल्याची माहिती सातारा जिल्ह्याचे अध्यक्ष जे. के. काळे यांनी माहिती दिली. माण तालुक्यातील अनेक ग्रामपंचायत कर्मचारी आयटक संघटनेतून ग्रामपंचायत कामगार सेना रजिस्टर नंबर 5825मध्ये येत असल्याने नूतन मानचे तालुकाध्यक्ष, उपाध्यक्ष यांनी जाहीर केले. माण तालुक्यामध्ये अनेक स्थानिक प्रश्न असून ते सोडवण्याची हिंमत फक्त कामगार सेनेत असून त्यामुळे आम्ही सर्वजण कामगार सेनेत दाखल झाल्याची माहिती त्यांनी दिली. यावेळी जिल्हाध्यक्ष जे. के. काळे, कोषाध्यक्ष गणपतराव फडतरे, रामदास वाघचौरे, अमोल काळोखे, दिलीप गोरे, रामचंद्र चिंचकर इत्यादी मान्यवर उपस्थित होते. यावेळी मानचे नूतन अध्यक्ष म्हणून नवनाथ आवळे अध्यक्ष, शहाजी अवघडे उपाध्यक्ष, सदाशिव जगदाळे सचिव, अमृता मुळे खजिनदार, तर सदस्य म्हणून अण्णासो तुपे, धोळा दिडवाघ, नेताजी चव्हाण, रेणुका तुपे इत्यादींची निवडी सर्वानुमते खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न झाल्या.
ग्रामपंचायत कामगार सेना या सेनेमार्फत आपल्या सातारा जिल्ह्याचे अध्यक्ष माननीय श्री काळेसाहेब आणि त्यांचे सहकारी यांच्या समवेत आज माण तालुक्यामध्ये पंचायत समिती येथे त्यांच्या विचारातून आम्ही माण तालुक्यासाठी नवीन कमिटी नेमलेली आहे. त्या कमिटीचं संपूर्ण सहकार्य माननीय काळेसाहेब आणि त्यांच्या टीमला राहील अशी मी आमच्या ग्रामपंचायत माण तालुका कर्मचारी संघटनेच्या वतीनं त्यांना ग्वाही देतो. आणि त्यांनी जे काही आमच्या तालुक्यातले प्रश्न असतील किंवा आमचे वैयक्तिक प्रश्न असतील, त्यांनी असा आम्हाला शब्द दिलेला आहे, कुठलाही तुमच्या कामाविषयी प्रश्न असू द्या, तो मी तातडीने सोडवीन अशी आम्हाला त्यांनी माण तालुक्या ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना ग्वाही दिलेली आहे. त्या पद्धतीनं आमची नवीन समिती नेमलेली आहे. आमच्या संघटनेचे अध्यक्ष नवनाथ आवळे, स्वतः मी उपाध्यक्ष शहाजी बापूराव अवघडे आणि आमचे बाकीचे सहकारी आहेत. अजून काय आता नवीन नवीन समिती नेमलेली आहे, त्यामुळे त्यांची नावं पाठ नाहीत. तर त्या सर्वांनी माननीय काळेसाहेब यांच्या पाठीमागे राहून आपली संघटना कशी मजबूत करायची हे आपण सगळ्यांनी बघितलं पाहिजे आणि आपलं हित या संघटनेतच आहे, दुसरी संघटना कुठलीही आपल्या हिताची नाही असं समजून आम्ही माण तालुक्यातील प्रत्येक कर्मचाऱ्यांनी माननीय काळेसाहेब यांच्या संघटनेशी संलग्न राहायचं ठरवलेलं आहे.
नमस्कार. आज महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कामगार सेना सातारा जिल्हाध्यक्ष मी श्री जे. के. काळे, त्याचप्रमाणे जिल्ह्याचे कोषाध्यक्ष सन्माननीय गणपतराव फडतरे, रामदासजी वाघचौरे, अमोल काळोखे, त्याचप्रमाणे दिलीप गोरे, रामचंद्र चिंचकर यांच्या मार्गदर्शनाखाली आज माण तालुक्यामध्ये ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांची सभा पंचायत समितीमध्ये संपन्न झाली. यावेळी सर्व कर्मचाऱ्यांच्या अडीअडचणी समजावून घेऊन त्यांना त्यांच्या अडचणी पूर्ण सोडवण्यासाठी मी जिल्हाध्यक्ष या नात्याने माण तालुक्याचे अध्यक्ष सन्माननीय आवळे साहेब यांना सूचना केलेली आहे की तुमच्या ज्या काही माण तालुक्यातल्या अडचणी असतील त्या निश्चित प्रकारे कामगार सेनेच्या माध्यमातून आणि सन्मान्य विलासभाऊ कुमरवार राज्याध्यक्ष यांच्या माध्यमातून माण तालुक्याच्या अडचणी सोडवले जातील असं त्यांना या ठिकाणी शब्द दिलेला आहे. आणि आज आपणाकडे कामगार सेनेकडं माण तालुका, संपूर्ण माण तालुका आपल्या कामगार सेनेमध्ये दाखल झालेला आहे. त्याचं मी मनापासून सर्वांचं स्वागत करतो. आणि आज माण तालुक्याची कार्यकारिणी जाहीर झालेली आहे. त्यामध्ये नवनाथ आवळे अध्यक्षपद, तर शहाजी बापूराव अवघडे पिंपरी उपाध्यक्षपद, सदाशिव नामदेव जगदाळे सचिव, अमृता मुळीक शिंगणापूरचे आहेत त्यांना महिला आघाडीचा कार्याध्यक्ष म्हणून त्यांना दिलेला आहे. अण्णासो जगदाळे इंजबाब सदस्य, धुळा एकनाथ दिडवाग सदस्य, नेताजी दौलत चव्हाण सदस्य आणि रेणुका परशुराम तुपे सदस्य अशी आज या ठिकाणी माण तालुक्याची कार्यकारिणी जाहीर झालेली आहे. मी सर्वांना तुम्हाला पुन्हा एकदा तुमच्या कामासाठी शुभेच्छा व्यक्त करतो आणि माण तालुक्यामध्ये जो काही अडचणी असतील तो जिल्हाध्यक्ष या नात्याने मी पूर्ण करण्याचा 100% प्रयत्न करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संघ.